नागेश्वर, आपलं ठरल्याप्रमाणे आहे ना लक्षात?
आहे लक्षात. बरं, मी आता निघतो.
हे अर्णव केव्हाच गेल्यात वकिलांकडे, कधी येणार आहेत कुणास ठाऊक.
हा मारोही, मी आत्ताच पेडणेकर वकिलांना भेटून आलो आहे.
मग काय म्हणाले पेडणेकर वकील?
त्यांनी उलट सल्ला दिला मला.
म्हणजे?
म्हणाले तुमच्या लग्नाला अजून एकही वर्ष पूर्ण झालेलं नाहीये आणि लग्नाला तीन वर्ष पूर्ण झाल्याशिवाय घटस्फोट घेता येत नाही. तेव्हा
नाही नाही, ते कसं शक्य आहे? मी तीन वर्ष थांबायला मुळीच तयार नाही. मी जर तसे थांबले तर माझ्या आयुष्याचं फार मोठं नुकसान होणार आहे.
तू जर मला समजावून घेशील तर कदाचित चांगला वागू शकेन मी तुझ्याशी. वाटल्यास तसं वचन देतो मी तुला.
तुम्ही मला आता वचनाचं कितीही आमिष दाखवलं ना तरी मी त्याला मुळीच फसणार नाही. ज्यावेळी मला तुमची खरी गरज होती ना त्यावेळी अतिशय छळ केलात माझा, आणि आता कसली वचनं देताय? नाही अर्णव, यापुढे मी तुमच्याशी संसार करू शकत नाही.
अरे पण हा एवढा अट्टहास का म्हणून? वाटल्यास तीन वर्ष कशी तरी काढ माझ्या बरोबर.
तीन वर्ष कुठली, तीन दिवस सुद्धा मी तुमच्यासोबत राहू शकत नाही. मी मी आत्ता दुर्गेश बरोबर जाऊन लग्न करणार आहे.
अगं लग्न म्हणजे हल्लीची फॅशन समजू नकोस आरोही. मी अजूनही तुला विचार करायला संधी देतो आहे.
पूर्ण विचार करूनच मी हा निर्णय घेतलाय आणि त्यात आता कोणताच बदल होणार नाही, समजलं?
ठीक आहे, तुझा हा निर्णय पक्का असेल तर मुळीच विरोध करणार नाही मी तुला, कारण यापुढे तुला समजावून घेऊन चांगलं वागण्याचं ठरवलं होतं मी तुला. पण तुला ते मान्यच नसेल तर मुळीच सक्ती करणार नाही मी तुझ्यावर. बरं एक मिनिट, पेडणेकर वकिलांकडून मी हा घटस्फोटाचा पेपर नोटरी करून आणला. आणि हो, महत्वाची गोष्ट म्हणजे त्यात तुझ्या पोटगीची सुद्धा व्यवस्था केली आहे. प्रथम तो मुद्दा वाच आणि नंतर त्याच्यावर सह्या कर, कारण हा पेपर एकदा का कोर्टात सादर केला की माझ्या पाशातून कायमची सुटशील तू.
हे घ्या.
<laughs> आता बिनधास्त लग्न करू शकतेस तू दुर्गेश बरोबर. आणि आता मी मोकळा झालो.
भक्तीशी लग्न करायला.
Stop it, I say stop it. Bhakti माझी मानलेली बहीण आहे.
मी? पण पण ते कसं शक्य आहे?
काही काही अशक्य गोष्टीत फार फार जमीन आसमानाचं अंतर असतं आरोही. आता तू माझ्या जीवनातून कायमची निघून गेली आहेस कायद्याच्या दृष्टीने.
तुम
तेव्हा आता मी इतके दिवस असा का वागलो ते सांगतो.
तुम्ही माझी दिशाभूल तर करीत नाहीत ना?
नाही, त्यावेळी मी इथंच मुंबईत एक पोलीस ऑफिसर म्हणून नोकरीवर कार्यरत होतो. एके दिवशी आमच्या नागेश्वर मामांची मुलगी काजल सुट्टीत आमच्या घरी आली आणि पंधरा दिवस राहिली. जवळच्या सहवासांमुळे आमचं एकमेकांवर प्रेम जमलं आणि आम्ही एकमेकांना लग्न करण्याचं वचन सुद्धा दिलं. पण पण आमचा नागेश्वर मामा, त्यांना आमचं प्रेम प्रकरण आवडलं नाही. त्यांनी आमच्या लग्नाला सक्त विरोध केला.
पण तुमच्या लग्नाला त्यांनी विरोध तरी का केला? कारण तरी काय होतं?
कारण कारण काजल खूप शिकली होती. कुठलाही गर्भश्रीमंत बिझनेसमन इंजिनियर मुलगा त्यांना जावई म्हणून हवा होता. पण मी मी तर एक मुंबई पोलीस ऑफिसर होतो आणि हे त्यांना मान्य नव्हतं. त्यांनी माझ्या आणि काजलच्या गाठीभेटी कायमच्या बंद केल्या. काजलच्या विरहाने मी फार वेडापिसा झालो. माझं माझं नोकरीवरही लक्ष राहिलं नाही. आणि आणि म्हणूनच मी मनाशी निश्चय केला आणि आणि आत्महत्या करण्यासाठी माझ्या खिशात असलेलं पिस्तूल मी काढलं आणि माझ्या डोक्याला लावलं. मी चाप ओढणार एवढ्यात माझ्या समोर एक अनोळखी तरुणी उभी राहिली.
कोण होती ती तरुणी?
भक्ती.
तिनं मला आपल्या घरी नेलं आणि माझी खूप समजूत घातली. माझी सर्व कहाणी ऐकल्यावर. त्याच त्याच दिवशी रक्षाबंधन होतं. तिनं तिनं माझ्या हातावर राखी बांधली आणि आणि यापुढे असला वेडा विचार नाही करायचा अशी माझ्याकडून शपथ घेतली.
मग असं होत होतं तर तुम्ही लग्न तरी का केलं माझ्याशी? त्याच वेळी स्पष्ट नकार द्यायचा होता ना.
हो, माझ्या पप्पांमुळे. माझ्या पप्पांनी सांगितलं की तू जर या मुलीशी लग्न केलं नाही तर मी आत्महत्या करेन म्हणून. काजलची जखम तुझ्या सहवासाने भरून निघल असं मला वाटलं होतं, पण पण तेही एक मृगजळ ठरलं. लग्नाच्या पहिल्याच रात्री तू मला फार मोठा धक्का दिलास. आपल्या एका तरुणावर प्रेम आहे असं सांगून. मग मग मी तास न तास भक्तीकडे बसायचो, कधी हसत तर कधी रडत, तर कधी कधी माझ्या दुर्दैवाला दोष देत.
मग आता काजलचं लग्न झालं का?
नाही, ती थांबली आहे माझ्यासाठी, माझी वाट पाहत. हो, पण आज जाणार आहे मी तिला भेटायला. पण मला तुझी फार की वाटते आरोही, कारण यापुढे तू फक्त एकटीच राहणार आहेस आणि याचच मला वाईट वाटतंय.
म्हणजे
कारण माझ्याकडची बातमी ऐकून तुला फार मोठा धक्का बसणार आहे.
कसली बातमी? हे बघा, तुम्हाला जे काही बोलायचंय ना ते स्पष्ट बोला.
ठीक आहे, तर मग ऐक, मी भक्तीचं लग्न दुर्गेश बरोबर लावून आलो आहे आणि ते सुद्धा रजिस्टर्ड कोर्ट मॅरेज पद्धतीनं.
काय, दुर्गेशने लग्न केलं भक्तीसोबत? नाही नाही, तुम्ही खोटं बोलताय माझ्याशी.
<laughs>
दुर्गेश मला फसवू शकत नाही. त्याचं माझ्यावर प्रेम आहे, फक्त माझ्यावर. तुम्ही तुम्ही खोटं बोलू नका. तुम्ही खोटं सांगताय मला. दुर्गेश नाही फसवू शकत मला.
अर्णव, हा काय प्रकार आहे? आणि आरोही काय रडते आहे?
पप्पा, हो, तुम्ही ज्या क्षणाची वाट पाहत होता तो क्षण आता अगदी जवळ आलेला आहे. पप्पा, पियुष, मी आरोहीशी कायमचा घटस्फोट घेतला आहे.
अहो पण भाऊजी.
हे प्लीज, भाऊजी म्हणाला ते नातं आजपासून संपलेलं आहे, कारण या वादळाची सुरुवात तुम्ही केली पण शेवट मात्र मी केला.
आरोही, आरोही!
वेदांत, वेदांत, काय झालं? तू घरी एकटा आलास. वेदांत, दुर्गेश कुठे आहे? सांग ना, दुर्गेश कुठे आहे?
अगं फार वाईट बातमी आहे. अगं दुर्गेश भक्तीला घेऊन कायमचा निघून गेला आपल्या गावी, आणि हे सांगण्यासाठी इथे मी धावत आलो.
आरोही, पाहिलंच माझ्या कर्तबगारीचा प्रताप. अगं या समाजात जशाच तसं वागल्याशिवाय त्यांना खऱ्या प्रेमाची किंमतच कळत नाही. पियुष, तो बाहेर जाण्याचा दरवाजा आहे. तू तुझ्या बहिणीला कायमची घेऊन जाऊ शकतोस माहेरी, कारण ती या घरातून गेल्याशिवाय हे संसार नावाचं वादळ आता शांत होणार नाही.
भाऊजी.